रक्तदान जीवनदान, वाचवू गोरगरिबांचे प्राण असा संदेश देत आयोजित महारक्तदान शिबिराला रविवारी उमरेड येथे जनसागर उसळला. रेकॉर्ड ब्रेक एक हजार दोनशे चौदा रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित या शिबिरात तरुणांसह महिलांनीही प्रचंड गर्दी केली. स्थानिक आशीर्वाद सभागृहात सकाळी नऊ वाजेपासून सुरू झालेला महारक्तदान शिबिराचा प्रवास तब्बल दहा तासानंतर सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास थांबला. यावेळी काही रक्तदात्यांना वेळेअभावी परत जावे लागले. आमदार संजय मेश्राम, माजी आमदार राजू पारवे यांनीही रक्तदान करीत मौलिक संदेश दिला. माजी आमदार सुधीर पारवे, लोटसचे संचालक रोशन चुटे, विक्रांत मुळे, शिवस्नेहाचे सल्लागार अशोक मने, विकास खानोरकर, जेसीआयचे संस्थापक डॉक्टर शशिकांत जयस्वाल, कृष्णकुमार मिश्रा, हरीश नान्हे, दिलीप सोनटक्के, सतीश चौधरी, प्रमोद घरडे, रुपाली घरडे, दिलीप रहाटे, राजू मेश्राम, सपना मेश्राम, अनिल येवले, जगदीश पटेल, प्राध्यापक सतीश खर्चे, सतीश कांबडी, विलास मुंडले, कार्तिक सोनटक्के, प्रभाकर लांजेवार, अनिरुद्ध चौबे, विक्रांत दुबे, चेतन पडोळे, नीरज काळे, सुबोध धनविजय, रितेश राऊत, अतुल चौधरी, राकेश नौकरकर, संजय तळेकर, प्रकाश वारे, राजेश बांद्रे, सूरज इटनकर आदींची यावेळी प्रामुख्यानं उपस्थिती होती. प्रशांत कुमार जयस्वाल, अक्षय खानोरकर, रितेश मने, संजय खानोरकर, राबू छेबुदास, राहुल मने, क्षितिज खानोरकर, किशोर आदमने, सूरज राऊत, डॉक्टर अनुप शेंद्रे, विकी लधवे, दत्तू हेडाऊ, राजेश खांबाडकर, अनिकेत खानोरकर, किरण हटवार, आशिष वंजारी, किरण ठाकरे, दीपेश पटले, शीतल गुप्ता, दत्तू जिभकाटे, सतीश तांबेकर, संतोष महाजन, गोलू जयस्वानी, सचिन पाटणसावंगीकर, कृष्णा मुंधडा, भूपेश पाठराबे, स्वप्नील कावडे, पवल पलांदुरकर, स्वप्नील सातव, कुंदन राऊत, गणेश मांढरे, अमित झाळे, अमोल सदावर्ती, मयंक गोडवानी, अर्जुन पालांदुरकर, गुड्डू आनदेव, उदित जयस्वाल, अभय खानोरकर आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन अभय लांजेवार यांनी केले. रक्तदान शिबिरात प्रथमच एवढ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या. चौऱ्याहत्तर महिलांनी रक्तदान केले. दुसरीकडे सोळा दाम्पत्यांनी एकाच वेळी रक्तदान करीत उमरेडमध्ये रक्तदानाचा इतिहास घडविला. सलग दहा तासांमध्ये नागरिकांची रेलचेल आणि प्रतिसाद बघण्यासारखा होता. एकूण सहा रक्तपेढ्यांची चमू या महारक्तदान अभियानात सहभागी झाली होती.
या महारक्तदानाकरिता नागपूरवरून लक्ष्मीकांत धोपटे सुद्धा उपस्थित होते. समाजातील गरजूंना मदत व्हावी या उद्देशानं केलेले हे दान निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. लक्ष्मीकांत धोपटे, युवा मोर्चा अध्यक्ष उमरेड यांनी मत मांडले. यावेळी राहुल हजारे, रुपेश हजारे, महेश धाबेकार, सचिन मोटघरे, समीर पोहणकर आदी जण उपस्थित होते.